शहरातील कॅन्सर हॉस्पिटल मागील भिंत लागून असलेले अतिक्रमण काढण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. काही दिवसांपासून पुन्हा उर्वरित अतिक्रमण हटवण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
कॅन्सर हॉस्पिटल मागील भिंतीलगत जवळपास 16 नागरिकांनी घर बांधले आहे. यामुळे हॉस्पिटलमध्ये पावसाचे आणि सांडपाणी वाहून जाण्यास मोठी अडचण निर्माण होत असल्याने या ठिकाणी लाईन टाकणे आवश्यक असल्याने ही मालमत्ता काढण्यात आली आहे, अशी माहिती महानगरपालिकेतून समोर आली आहे. तर महानगरपालिका प्रशासनाकडून कबाडीपुरा ते पंचकुवा कब्रस्तान रस्ता जुना डीपी रस्ता असल्याने येथील मार्गावर 16 मालमत्ताधारकांनी अतिक्रमण केलं असल्याने या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता. त्यानुसार सोमवारी पोलीस बंदोबस्तात कबाडीपुरा भागातील अतिक्रमण काढण्यात आले आहे. यावेळी MIM पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पावसाळ्यात अतिक्रमण काढून नागरिकांना बेघर करू नका आणि कारवाई करायची असेल तर किल्लेअर्क परिसरात अगोदर करा अशी मागणी केली. पोलीस प्रशासनाकडून पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांनी नागरिकांची समजूत काढत अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आली आहे. यावेळी कॅन्सर हॉस्पिटल डीन अरविंद गायकवाड यांनी सुद्धा घटनास्थळाची पाहणी केली असून महानगरपालिका प्रशासनाकडून येत्या काही दिवसात पुन्हा अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.